नमस्कार श्री नवनाथ भक्तिसार अध्याय चौदावा श्रवण करू इच्छिणाऱ्या सर्व श्रोतांना माझा मनपूर्वक नमस्कार श्री गणेशायनु जालंद्रनाथाचा उपदेश मैनावतीने घेतल्यानंतर तिला झालेला आनंद पोटात मावेनासा झाला व आज जन्मास आल्याचे सार्थक झाले असे तिला वाटले परंतु आपला पती त्रिलोचन ह्याच्या शरीराचे स्मशानात जशी राख रांगोळी झाली तशीच आपला पुत्र गोपीचंद ह्याची व्हायची म्हणून तिला परम खेदही झाला म्हणून मुलाला दोन बोधाच्या गोष्टी सांगण्यासाठी ती बहुत दिवसपर्यंत संधी पाहत होती माघ महिन्याच्या एके दिवशी मैनावती महालाच्या गच्चीवर थंडीच्या निवारणासाठी उन्हात बसली होती त्या संधीस गोपीचंद राजा खालच्या बाजूस रत्नखची चंदनाच्या चौरंगावर बसून अंगास स्त्रियांकडून सुवासिक तेले अर्गजे लावून घेत होता सुभोवती दुसऱ्या सुंदर स्त्रियाही होत्या अशा मोठ्या चैनीमध्ये राजा स्नान करण्याच्या बेतात आहे तो वरती मैनावतीला हे गोपीचंदाचे सुंदर शरीर नाश पावणार म्हणून वाईट वाटले तिला त्यावेळेस दुःखाचा उमाळा येऊन रडू लोटले ते काही केल्या आवरेना तिचे ते अश्रू राजाच्या अंगावर पडले तेव्हा राजा चकित होऊन ऊन पाणी कोठून पडले म्हणून इकडे तिकडे पाहू लागला तेव्हा माडीवर आपली आई रडत बसली आहे असे त्यास दिसले त्यावेळी राजा चूळ भरून दात घासत होता त्यावेळी राजा चूळ भरून दात घाशीत होता तो तसाच उठला व मातोश्रीपाशी गेला आणि तिच्या पाया पडून हात जोडून उभा राहिला नंतर तिला म्हणाला मातोश्री रडण्याचे कारण काय ते मला कृपा करून लवकर सांगावे तुला कोणी गांजले ते सांग ह्यावेळेस त्याचे डोळे फोडून टाकतो जर मी तुझे दुःख निवारण न केले तर तुझ्या पोटी मी व्यर्थ जन्म घेतला तुझ्या मनाला संतोष होण्यासाठी मी कोणतीही गोष्ट करीन ती करताना प्रत्यक्ष प्राणावरही बेतली तरी तुझे दुःख निवारण केल्या वाचून राहणार नाही गोपीचंद राजाचे हे भाषण ऐकून मैनावती म्हणाली की महान प्रतापी अशा गोपीचंद राजाची मी माता असता मला गांजील असा कोण आहे परंतु मला दुःख होण्याचे कारण इतकेच की तुझा बाप तुझ्यासारखाच स्वरूपवान होता परंतु काळाने ग्रासल्यानंतर त्याच्या देहाची क्षणात राख रंगोळी होऊन गेली तुझ्या ह्या स्वरूपाची तरी तीच गत व्हायची म्हणून मला मोठे वाईट वाटते शरीराची व्यर्थ माती न होऊ देता कृतांत काळापासून सोडवण्याची युक्ती योजावी हा मार्ग मला उत्तम दिसतो आपले हित होईल तितके करून घ्यावे गोपीचंदा क्षणभुंगुर ऐश्वर्यास न भूलता देहाचे सार्थक करून घे पण सध्याच्या तुझ्या वृत्तीकडे पाहून मला तुझी काकुळता येते वया रडू आले एरवी माझा कोणाकडून उपमर्द झाला नाही मग राजाने सांगितले की मातोश्री तुझे म्हणणे खरे आहे पण सांप्रतसा गुरु मला कोठे मिळतो आहे प्रथमतः तो अमर असला तर तो मला अमर करेल तर असा आजकाल आहे तरी कोण तेव्हा मैनावती म्हणाली बाळा जालंधरनाथ त्याच प्रतीचा असून तो सांप्रत आपल्या नगरात आला आहे तरी तो त्यास कायेने वाचेने व मनाने शरण जा आणि ह्या नाशिवंत ऐश्वर्याचा लोभ न धरता त्यापासून आपली काया अमर करून घे हे ऐकून गोपीचंदाने सांगितले की त्याच्या उपदेशाने मी माझी बायका मुले सुखसंपत्ती राज्यवैभव आदी करून सर्वास अंतरेन ह्याकरिता आज एकाएकी माझ्याने योग घेवणार नाही तर मला आणखी बारा वर्ष सर्व तऱ्हेचे विलास बहू दे मग मी गुरुस शरण जाऊन योग मार्गाचा स्वीकार करेन व उत्तानपाद राजाच्या पुत्राप्रमाणे ब्रह्मांडात कीर्ती करून घेईन तेव्हा आई म्हणाली मुला ह्या देहाचा एका पळाचासुद्धा खात्रीने भरोसा देता येत नाही असे असता तू एकदम बारा वर्षाची जोखीमदारी शिरावर घेतोस पण बाळा बारा वर्ष कुणी पाहिली आहेत कोणत्या वेळेस कसा प्रसंग गुदरून येईल याचा नेम नाही मैनावती गोपीचंद राजास करीत असलेला हा बोध त्याची पट्टराणी लोमावती दडून ऐकत होती तो ऐकून तिला त्यावेळेसच परमदुःख झाले ती मनात म्हणू लागली की ही आई नवे वैरीण होय हे राजाचे ऐश्वर भोगावयाचे सोडून त्याचा त्याग करायला सांगणारी ही आपली सासू नसून एक बेवशीच उत्पन्न झाली असे वाटते आता ह्याच उपाय तरी कोणता करावा अशा अनेक कल्पना तिच्या मनात येऊन ती आपल्या महालात गेली व तळमळत राहिली गोपीचंदाने मैनावतीचा उपदेश ऐकून उत्तरे दिले की मातोश्री ज्या अर्थी तुझी अशी मर्जी आहे त्याअर्थी मीही तुझ्या इच्छेविरुद्ध वागत नाही पण त्या जालधरनाथाचा प्रताप कसा आहे तो पाहून व त्याच्यापासून क्वचित माझे हित होईल अशी माझी खात्री झाली की मी त्यास शरण जाऊन कार्यभाग साधून घेईन आता तू हे सर्व मनातले दुःखमय विचार काढून टाकून खुशाल आनंदाने राहा असे तिचे समाधान करून राजा स्नानास गेला इकडे राजाच्या प्रीतीतली मुख्य राणी लुमावती हिला राजास मैनावतीने केलेला उपदेश न पटल्याने तिने निराळाच प्रयत्न चालविला तिने आपल्या दुसऱ्या पाच सात चवतींना बोलावून व त्यांचा चांगला आदर सत्कार करून त्यांना मैनावतीचा राजास बिघडवून योग देण्याचा घाट कळविला ती म्हणाली गोपीचंद राजास जगातून उठवून लावण्याचा मैनावती मनसुबा करीत आहे जालंधर म्हणून कोणी एक डोंगी गावात आला आहे व त्याचा अनुग्रह राजास देऊन त्याला जोगी बनवण्याची तिची इच्छा आहे मैनावतीचे ते बोलणे प्रत्यक्ष मी आपल्या कानाने ऐकले आहे तिच्या उपदेशाने राजाचेही मत मन वळले आहे त्याचे मन उदास झाल्यावर राजवैभव सर्व संपलेच म्हणायचे मग आपल्यास तरी जगून कोणता उपयोग घडायचा आहे परचक्र येऊन सर्व वैभवाची धूळधान होऊन जाईल तरी असे न होऊ देण्यासाठी आत्ताच एखादी युक्ती काढा म्हणजे त्याचा तो बेत आपणास मोडून टाकता येईल लुमावतीने सवतींच्या मनात अशा तऱ्हेने विकल्प भरून त्यांची मने दूषित केली परंतु कोणासही चांगली युक्ती सुचे ना त्या अवघ्याजणी चिंतेत पडून रडू लागल्या ते पाहून रुमावती हिने असा विचार केला की मैनावतीवर खोटा आळ घेतल्याखेरीज प्रसंगातून सुटका नाही म्हणून राजास असे सांगावे की जालंधर म्हणून जो वैरागी गावात आला आहे त्याची बायकांवर वाईट नजर असून महिनावतीस काम विकार सहन होत नसल्यामुळे ती त्याच्या नादी लागली आहे तसेच राजास बोध करून व त्यास योग देऊन तीर्थाटनास पाठवावे आणि जालंधरास राज्यावर बसून आपण निर्धास्तपणाने त्या जालंधर समागमे विषयविलासाचा उपभोग घ्यावा असा त्या दोघांचा मतलब आहे असे आपण राजास सांगून मनात विकल्प येऊ दिला म्हणजे राजास अतिशय क्रोध येईल व तो जालंधराचा एका क्षणात नाश करेल तो बेत लुमावतीने इतर स्त्रियांस सांगितला व त्यांना तो पसंत पडून त्या सर्व आपापल्या महालात गेल्या त्या दिवशी राजा सर्व दिवसभर राजकीय कारभार पाहून रात्रीस भोजन झाल्यानंतर सर्वासह मुख्य राणी जी लुमावती हिच्या महालात गेला तिने त्यास मंचकावर बसवल्यानंतर गोड गोड बोलून त्याचा प्रेमास पाझर आणला तो पूर्ण प्रेमात आल्यावर ती हात जोडून म्हणाली की माझ्या ऐकण्यात एक गोष्ट आली आहे पण ती तुमच्यापाशी सांगावयास मला भीती वाटते व न बोलता तशीच गुप्त ठेवली तर मोठा अनर्थ घडून येईल अशी मी दोहींकडून चिंतित पडली आहे तेव्हा राजा म्हणाला तू मनात काही किंतू आणल्याशिवाय निर्भय चित्ताने मला सांग मग अभय वचन देत असाल तर बोलते असे तिने त्या सांगितल्यावर त्याने तिला अभय वचन दिले नंतर तिने संकेत केल्याप्रमाणे वरील मजकूर त्या समजाविला आणि म्हटले की आमच्या सौभाग्य सुखाचा बाध न येण्यासाठी तुम्ही बारकाईने दूरवर विचार करून जे बरे दिसेल ते करा जो मजकूर राजाने ऐकल्यावर त्यास ते खरे वाटून रागाने अगदी तो लाल होऊन गेला मग राजाने प्रधानास सांगून जालंदरास आणविले व एक मोठी खाच खणून त्यात त्यास लोटून दिले नंतर त्यावर घोड्याची लीद घालून खाच भरून टाकली आणि जर ही गोष्ट कोणाकडून उघडकीस आली तर त्यास जीवे मारून टाकेन अशी त्यावेळेस हजर असणाऱ्यांना सक्त ताकीद दिली राजा प्राण घेईल त्या भीतीस्तव ही गोष्ट कोणी उघडकीस आणली नाही व मध्यरात्रीच्या सुमारास कार्यभाग करून घेतल्यामुळे ही गोष्ट लोकांनाही समजली नाही दुसऱ्या दिवशी सकाळी जालंदरनाथ कोठे निघून गेल्याची वार्ता गावभर झाली तेव्हा तो बैरागी असल्यामुळे लोक त्याच्याविषयी अनेक तर्क योजू लागले गुरुजी निघून गेल्याची वार्ता दासींनी मैनावतीस सांगितली तेव्हा तिला फार दुःख झाले पुत्रा सामोर करून घेण्याचा तिने योजलेला बेत जागच्या जागी राहून गेला हे पाहून मैनावतीस परम दुःख झाले पण राजांना परमानंद झाला आणि गावकऱ्यास त्या साधूचे दर्शन अंतरले जालंधरनाथ त्या खड्ड्यात वज्रासन घालून आकाशास्त्राची योजना करून स्वस्थ बसवून राहिला आकाशास्त्र स्वभोवती असल्याने व त्यावर व्रज्रास्त्राची योजना केल्याने लीद वरच्यावर राहून गेली ह्यामुळे त्यास खड्ड्यात निर्भयपणाने राहता आले